हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं gharchikarbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. त्याचबरोबर आजच्या दिवशी तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत अशी प्रार्थना करून लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला, तुम्ही बघत आहात स्क्रीनवरती की आम्ही कुठेतरी बाहेर निघालेलो आहोत. तर हां, आता आम्ही आज निघालेलो आहोत गावाला. तर आता <clears throat> सगळं आवरलं आणि आज सकाळपासून त्यामुळे गडबडीत काही शूट नाही करताना आलं. सकाळपासून काही शूटच नाही केलं. मग आता निघालेलो आहोत गावाला. सगळी तयारी झाली, बॅग वगैरे पॅकिंग झाली. हे आले कामावरून आणि मग आम्ही 4:30-5 वाजता निघालो. रिक्षा केलेली प्रायव्हेट आणि मग डायरेक्टली बिल्डिंग्सच्या तिथूनच निघालो. आणि फायनली आम्ही बघा पोहोचलेलो आहोत बारामतीच्या बस स्टँडवरती. आणि हे बारामतीचं नवीन बस स्टँड ज्याचं आजच उद्घाटन झालेलं आहे आणि आजपासून हे प्रवाशांच्या सेवेत समर्पित झालेलं आहे. पण मला ना ह्याचा म्हणजे व्हिडिओ करायचा होता पण शक्यच झालं नाही, कारण आम्ही खूपच म्हणजे गडबडीत आलो होतो आणि आम्हाला ऑलरेडी घरातून निघण्यासाठी लेट झालेला आणि आता आम्हाला बस भेटणं महत्त्वाचं होतं. त्यामुळे म्हटलं की बघू आता एखाद्या वेळी रिटर्न आल्यानंतर, नाहीतर नंतर कधीतरी नक्कीच शूट करू. त्यामुळे मग आम्ही आलो बस स्टॉपवरती तर गर्दी पण खूप होती आणि आता नवीनच स्टँड असल्यामुळे काही कळत नव्हतं की कुठे भेटत असेल गाडी किंवा काय, म्हणजे कुठे गाडी लागत असेल. तर मग तरी पण बघितलं, कारण खूप छानपैकी अशी सुविधा होती, त्यामुळे लगेच आम्हाला कळलं की गाडी कुठे असेल. आणि फायनली बसमध्ये चढलो, पण बसमध्ये चढल्यानंतर तुम्ही बघताय बघा की पूर्ण बस ही पॅक होती आणि ॲक्च्युली जागा अजिबात नव्हती कुठेच. म्हणजे आधी 2-3 तास आधीपासून वाटतं बसच आली नव्हती, तर तेव्हापासून लोक उभे होते आणि जेव्हा बस लागली तेव्हा ती ऑलरेडी पूर्ण पॅक झालेली. आम्ही बघितलं, 2 बस होत्या आधी सातारा, त्यासुद्धा फुल होत्या, त्याच्यात पण जागा नव्हती.
बाहेर बघ खिडकीतून, बाहेर बघ अनिश, बाहेर बघ खिडकीतून.
मग शेवटी आम्ही कोल्हापूर बसमध्ये बसलो आणि ती बस पण पूर्णपणे फुल झालेली होती आणि स्टँडिंगनेच आम्ही आलो पूर्ण बघा, <clears throat> कारण जागाच नव्हती तर काय करणार, पर्यायच नव्हता.
गरम होतंय. तुला पण जागा भेटली हा.
आणि याच्यानंतर तर बसच नव्हती आणि आणखीन जास्त वेळ केला तर आम्हाला पुढे जाण्यासाठी खूपच लेट झाला असता. तर आरू आणि अनिशला बघा ह्या दोन एक होते, ते बाबा त्यांनी म्हणजे काका त्यांनी त्यांना घेतलं होतं बसण्यासाठी जवळ, कारण की गर्दी खूप होती. स्टँडिंगला म्हणजे उभं राहण्यासाठी सुद्धा आम्हाला जागा नव्हती. त्या दोघांना बसायला जागा भेटली. त्यानंतर मग आम्हाला पूर्ण वॉटर स्टेशनपर्यंत आल्यानंतर मग दोघांनाही जागा भेटली. मग आम्ही दोघे बसलो तिथे. मग तेव्हा मुलं आमच्या जवळ आली आणि <clears throat> तेव्हा मग सगळ्यांना बसायला जागा भेटली. वाठार स्टेशनपर्यंत बारामतीपासून आम्ही अगदी स्टँडिंगने आलो. आणि इकडे बघा चाललेलं आहे रील्स बघायचं, खाली बसल्यानंतर निवांत रिलॅक्स फोन बघायचं चाललं आहे यांचं. आणि नंतर मग अतीतच्या पाठीमागे थोडंसं एका हॉटेलपाशी गाडी थांबली जेवणासाठी, कारण जी गाडी निघाली होती ती आधीमध्ये थांबली नव्हती जेवण वगैरे करण्यासाठी. तर आता गाडी जाणार होती पुढे कोल्हापूरला, त्यामुळे इथे जेवण करण्यासाठी थांबलेले आहेत. आता आम्हाला झालं होतं कधी एकदा घरी जाईल, पण आता करणार काय, गाडी थांबलेली. मग थोडंसं मुलांना पण बाहेर आणलं फ्रेश वगैरे होण्यासाठी.
काय झालं, ती नाही घेत. हे पण घेणार ती, ती पण घेणार.
आणि अगदी जेवणाची वेळ होत आलेली. म्हटलं मग आता मुलांना काहीतरी खायला वगैरे द्यावं, तर त्यामुळे मग आलो बाहेर.
हा, तिला हे पण पाहिजे असणार आहे.
तर मुलांनीसुद्धा काहीच घेतलं नाही, त्यांना पण काही खायची इच्छाच झाली नाही. अनिशने आणि अरुणे मग शेवटी दुसरं काही नाही घेतलं. त्यांनी जे केशर दूध असतं अमूलचं ते घेतलं फक्त, <coughs> कारण गाडीमध्ये असं <coughs> गरम पण होत होतं, त्यामुळे त्यांनी फक्त तेच घेतलं. आणि इकडे बघा तुम्ही बघताय की अशा प्रकारे सगळ्या गाड्या वगैरे उभ्या राहिलेल्या आहेत, तिथे जेवणासाठी आलेले आहेत बरेचसे लोक, बरेचशा गाड्या थांबलेल्या आहेत.
छान आहे. बघू.
सेम सेम त्या केसर दूधच लागतंय.
20 मिनिटं थांबणार आहे ना? अजून 5 मिनिटं तर झाली का आपल्या, चालेल.
त्यानंतर मुलांसोबत पण आम्ही पण थोडंसं थंड थंड घेतलं, कारण खाण्याची काही इच्छा नव्हती बसमध्ये.
हम्म? हा पी.
ॲक्च्युली आम्हाला प्रवासामध्ये जास्त काही खावंसं वाटतच नाही, तर त्यामुळे मग थोडंसं थंडच घेतलं. आणि हे बघा, हे आहे ते हॉटेल जिथे आम्ही थांबलो होतो जेवणासाठी. तर आता आम्हाला असं झालं होतं की कधी एकदा 15-20 मिनटं संपतायत आणि गाडी स्टार्ट होती आणि आपण पटकन घरी जातोय, कारण इथून पुढे आता साताऱ्यापासून पुढे आल्यापासून थंडी पण लागत होती.
काय रे?
तर आता फायनली सगळं झालेलं आहे आमचं आणि आता ब्रेक पण संपला आहे म्हणायला हरकत नाही, कारण आता हळूहळू सगळे प्रवासी येत आहेत, बसमध्ये बसत आहेत आणि आता थोड्याच वेळात आमची पुन्हा एकदा बस सुरू होईल. हे बघा, मग आम्ही आलो, मुलांचं झालं सगळं खाऊन पिऊन. त्यानंतर मग आता पुन्हा बस सुरू झाली. फायनली आम्ही कराड स्टँडवरती आलेलो आहोत. हे आहे कराडचं बस स्टँड. तर एवढी एवढी रात्र झाली होती आम्हाला स्टँडवरती येण्यासाठी. तुम्ही बघता अगदी सगळ्या गाड्या वगैरे सगळ्या स्टॉप झालेल्या आहेत जागच्या जागी.
मग इथे आम्ही दोघं बसलो होतो, तिघंजण, आणि शारू आणि मी. हे गेले मग ATMमध्ये, कारण पैसे वगैरे लागणार होते, कारण येताना आम्हाला काही ATMमध्ये जायला भेटलंच नव्हतं. मग आता <clears throat> पैसे काढून आणण्यासाठी गेले, त्यामुळे आम्ही इथे वेट करत बसलो होतो. आता इथून मग जायचं आहे, बघू आता इथून आम्हाला रिक्षा तर काही भेटणार नाही, प्रायव्हेटच करावी लागेल. तर आता कसं होतं आहे ते बघू. <clears throat> Finally इथून मग आम्हाला रिक्षा भेटली, प्रायव्हेटच रिक्षा करावी लागली, कारण आता एवढ्या लेट तर काही रिक्षा नसतात. आणि मग आता आम्ही निघालेलो आहोत फायनली घरी. <clears throat> Actually थोडंसं हवेचा आणि ह्याच्यामुळे, वातावरणाच्या बदलामुळे थोडंसं माझ्या घशामध्ये इचिंग वगैरे होते, त्यामुळे की व्हॉईस तुम्हाला थोडासाही येऊ शकतो, क्लिअर येत नाही आहे, तर थोडंसं ॲडजस्ट करून घ्या, कारण की वातावरणामध्ये खूप चेंजेस आहे. तिकडचं वातावरण अगदी उष्ण आहे आणि इकडं खूप थंडी वगैरे आहे, त्यामुळे बरेचसे चेंजेस झाले सगळ्यामध्ये. आणि आता फायनली आता आलेलो होतो आम्ही घरी. आणि आता आम्हाला घरी येण्यासाठी वाजले 10, अगदी 10 सव्वा 10 वाजले होते, कारण लेटच खूप झालेलं, बस पण अगदी स्लो स्लो येत होती.
बॅग गेली स्वेट.
लय उशीर झाला.
आता
आता त्यात काय आता ते जायला चालत त्या वयात.
हे चालू झालं असेल गोंधळ. गोंधळ झाला असेल चालू.
लय उशीर झाला.
मगाशी तो उलट वाजत होत ना. आता मग
11 वाजूस तर असतो गोंधळ.
किती वाजले आता? 10 वाजले ना? 10 नाही, 11 वाजले.
10 वाजून 10:30 पण
11 वाजले.
मग आता संपला असेल.
वाजून गेले.
संपला असेल.
11 वाजले. अरे पिटुकल्या, इकडे ये की.
तर आता आम्ही जेवलो बघा, जेवण वगैरे केलं. आत्ता वाजले आहेत पार 11:30, 12 वाजलेत आणि आता अजून झोपायचं आहे. तर सकाळी आणखीन लवकर जायचं आहे यात्रेत, लवकर उठायचं आहे. तर अजून कोणाचा झोपण्याचा पत्ता नाही, मुलं आणखीन जागीच आहेत. आता बघू आता किती झोपायला वेळ होईल. तर आता जेवढं जमलं तेवढं शूट केलं येताना वगैरे, कारण स्टँडिंगने आलो पूर्ण. खूप म्हणजे हेक्टिक झाला आहे आजचा प्रवास, नको नको वाटायला लागले. आता आणखीन सकाळी लवकर उठायचं आणि यात्रेत जायचं आहे, त्यामुळं आता वाजलेत तर 12, आता अजून झोपण्याचा पत्ता नाही, कधी झोपतात मुलं काय माहिती, त्याच्यानंतर मग झोप व्हायची. तर चला आता उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरंच काहीसं पाहायला भेटेल, त्यामुळे चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. उद्याचा व्हिडिओ खूप छान असणार आहे यात्रेचा, तर तो पाहण्यासाठी कनेक्टेड राहा. असंच प्रेम राहू द्या चॅनलवरती, असं सपोर्ट करा. आणि <coughs> आता अजिबात एनर्जी नाही आहे काही शूट करण्याची, काहीच करण्याची किंवा बोलण्याची, त्यामुळे आता चला लगेच आता आम्ही पण झोपतो. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, श्री स्वामी समर्थ आणि गुड नाईट.